फार कमी वेळात काकू आणि माझ्यामध्ये एक नवीन नात्याला सुरुवात झाली होती आणि काकूला सुद्धा अशा व्यक्तीची आवश्यकता होती ज्या व्यक्तीसोबत काकू आपल्या मनातल्या गोष्टी शेअर करू शकेल. कारण काकूच्या मनात अनेक गोष्टी होत्या, पण ती कुणाला सांगत नव्हती, कारण तिला आतापर्यंत कोणी असे मिळाले नव्हते. त्यामुळे ती आता मला अनेक गोष्टी सांगायची आणि काकू म्हणायची, जेव्हापासून तुझ्यासोबत माझे बोलणे झाले तेव्हापासून मला फार छान वाटते. कारण अगोदर मी आजी आजोबा सोबत बोलायचे, ते सुद्धा माझ्यासोबत फार चांगले वागतात. अनेक वर्ष झाले आमचे एकमेकांसोबत फार चांगले संबंध आहे, पण तू जेव्हापासून माझ्यासोबत बोलू लागला तेव्हापासून मला एक वेगळाच आनंद निर्माण झाला आहे, कारण तुझा स्वभाव फार चांगला आहे. तुला अनेक गोष्टी समजतात आणि तू जे काही मला समजून सांगतो त्यामुळे मला फारच छान वाटते आणि तू सांगितलेल्या गोष्टीमुळे मला फार फायदा झाला आहे. काकू म्हणाली, आणि असे वाटते की आपल्या पाठीशी कोणीतरी आहे, कधीही आपल्याला गरज पडली तर कोणीतरी अशी व्यक्ती आहे जे आपली मदत करू शकते, म्हणून तू असल्यामुळे मला फार चांगले वाटते. मी काकूंना म्हणालो, काकू तुम्हाला माझी कधीही गरज पडली तर मला सांगा, मी नेहमी तुमच्या पाठीशी आहे. मी असे बोलताच काकूने फार सुंदर स्माईल केली. तसेच काकूंना म्हणालो, मला माहीत आहे तुम्ही आपल्या मनात बऱ्याच गोष्टी साठवून ठेवल्या आहे. तर काकू म्हणाली, काय करणार, कोणाला सांगणार, कोणी आपल्या ऐकायला तयार नसले तर आपल्या मनातल्या गोष्टी सांगून काही अर्थ नसतो. तर मी काकूंना बोललो, मी आहे ना, तुम्ही मला आपल्या मनातल्या गोष्टी सांगू शकता. तर काकू म्हणाली, हो तू तर आहे म्हणूनच तुला नेहमी सांगत असते आणि नंतर पण सांगणार, आणि बरे झाले तू इथे राहायला आला, नाहीतर इथे जे अगोदर भाडेकरू राहत होते त्यांच्यासोबत माझ्या नवऱ्याचे फार मोठे भांडण झाले होते, कारण नवरा व्यसन करतो आणि तो भाडेकरू सुद्धा व्यसन करायचा. त्यामुळे एकदा त्यांचे फार भांडण झाले होते, म्हणून मी तेव्हा आजीकडे पण फार कमी जात होते, कारण त्या भांडणामुळे मला तिथे जायला बरोबर वाटत नव्हते. पण जेव्हा आजीला या गोष्टी माहीत झाल्या आणि त्यांनी त्या लोकांना रूम खाली करायला लावली, तेव्हापासून मी आजीकडे जास्त जाऊ लागले आणि त्यांच्याकडे गेले तर एक आपुलकीचे भावना निर्माण होते, कारण की ते सुद्धा माझ्या आई बाबांसारखे आहेत. पण जेव्हा तू इथे राहायला आला आणि पहिल्यांदा तुला बघितले तेव्हा वाटले नव्हते की आपले नाते इथपर्यंत पोहोचेल, कारण अगोदर आपण एकमेकांना ओळखत नव्हतो, पण वेळेनुसार एकमेकांचा स्वभाव समजून आला, तेव्हापासून तर असे वाटते की आता आपण नेहमी असेच बोलत राहावे. आता काकू मला नेहमी आपल्या मनातल्या गोष्टी सांगायची. एक दिवस काकू म्हणाली की मला नेहमी नवऱ्याचा त्रास होत असतो, पण आता मी कुठे जाऊ शकत नाही, कारण जर मी हे घर सोडले तर जाणार कुठे, कारण मला आई बाबा नाही आहे, माझा एक भाऊ आहे, त्याचे लग्न झाले आहे, पण माझ्या भावाची बायको बरोबर नाही, त्यामुळे मी त्या घरी सुद्धा जात नाही. अगोदर मी भावाकडे जायचे, पण मी भावाच्या घरी गेल्यामुळे त्याच्या बायकोला माझा त्रास व्हायचा. तसेच तिला वाटायचे की मी आल्यामुळे तिच्या कामाचा त्रास वाढतो, तसेच अनेक गोष्टी तिला कराव्या लागतात.
आणि माझ्या भावाने माझी मदत केली होती, पण हळूहळू आता भावाच्या बायकोचे आणि माझे बरोबर पटत नव्हते. खरं तर तिला भावाने केलेली मदत आवडत नव्हती आणि आता भाऊ सुद्धा आपल्या बायकोकडून झाला आहे. त्यामुळे मी आता एकटे पडल्यासारखे झाले आहे. आई बाबा होते तेव्हापर्यंत ठीक होते, पण अगोदर बाबांचे निधन झाले आणि त्याच्या काही वर्षांनी आईचे निधन झाले. त्यामुळे आता मला कुठे जाता पण येत नाही, म्हणून मी इथे राहून आपले आयुष्य जगत आहे. मी काकूंना म्हणालो, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही फार छान आहात, म्हणून एक ना एक दिवस तुमचे पण आयुष्य फार आनंदात जाईल. तर काकू म्हणाली, मी पण त्याच दिवसाची वाट बघत आहे, कारण नवरा आपल्या व्यसनातच असतो, त्यामुळे त्याला घरात काय आहे तसेच मला कशाची आवश्यकता आहे नवऱ्याला कळत नाही. म्हणून मी कामाला जाते आणि कामाला जात असल्यामुळे घरातल्या अनेक गोष्टी मीच बघते. नवऱ्याला तर कशाचीच काळजी नसते. आज काकूंनी आपल्या मनातल्या बऱ्याच गोष्टी सांगितल्या होत्या आणि खरं तर ती आपल्या आयुष्यात एकटी पडली होती, कारण तिला कोणाची साथ नव्हती. लग्नानंतर नवरा सर्व काही असतो, पण नवऱ्याचे तर काकूकडे लक्ष नव्हते, त्यामुळे ती नेहमी दुःखात दिसायची. पण काकू आता माझ्यासोबत बोलत असल्याने काकूच्या चेहऱ्यावर आनंद दिसायचा आणि मी सुद्धा काकूला आनंदात ठेवण्याचा प्रयत्न करत होतो, कारण काकूंचा स्वभाव फार चांगला होता. एकदा आजी म्हणाले की जेव्हापासून तू आला आहे तेव्हापासून घरातच वेगळाच आनंद निर्माण झाला आहे, नाहीतर अगोदर कांचन कोणासोबतच जास्त बोलत नव्हती, फक्त आमच्या घरी यायची, पण आता तू आल्यामुळे तुझ्यासोबत पण ती फार चांगल्या प्रकारे बोलते आणि त्यामुळे तिला फार छान वाटले. एक दिवस आजी म्हणाली की संध्याकाळी आमच्याकडे तुझे जेवण आहे. मी म्हणालो काय आहे? तर आजी म्हणाली आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. आम्हाला तर लक्षातच नव्हता, पण मुलाने फोन केला आणि आम्हाला या गोष्टी सांगितल्या. म्हणून विचार केला की आमच्या लग्नाबद्दल जेवण ठेवायचे आणि तुला तसेच कांचनला बोलवायचे. मी म्हणालो ठीक आहे, आता जॉबला चाललो आहे. संध्याकाळी जॉबवरून आलो आणि फ्रेश झालो. त्यानंतर आजीकडे पोहोचलो. तर आजीच्या घरची तयारी झाली होती. आजीसाठी मी आधीच केक आणून ठेवला होता. त्यानंतर काकू पण आली. मी काकूकडे बघितले आणि बघतच राहिलो. आज काकू फारच सुंदर दिसत होती. आज काकूचे रूप फारच चांगले दिसत होते. मी काकूकडे बघत असताना काकूने माझ्याकडे बघितले आणि स्माईल करून म्हणाली, काय बघते? मी म्हणालो, काकू आज तुम्ही फारच सुंदर दिसत आहात. तर काकूंनी अजून फार छान स्माईल दिली. त्यानंतर आम्ही केक कट केला आणि आजी आजोबांच्या लग्नाचा वाढदिवस साजरा केला. मग आम्ही सोबत मिळून जेवण केले. आजचा दिवस तर आमच्यासाठी फार आनंदाचा होता, कारण आजी आजोबांना पण फार आनंद होत होता आणि माझे सुद्धा काकू सोबत बोलणे झाले होते. आज काकूचा तो चेहरा फार आनंदात दिसत होता आणि बऱ्याच दिवसानंतर काकूला मी इतक्या आनंदात बघितले होते. आता आमचे असेच आनंदाचे दिवस सुरू होते. एक दिवस मला बाबांचा फोन आला आणि बाबा म्हणाले की तुझ्या आईला बरे नाही आहे आणि ती तुझी आठवण करत आहे.
मी म्हणालो, ठीक आहे बाबा, मी आईला भेटायला येतो. आणि मी दुसऱ्या दिवशी आईला भेटायला गेलो. आईला बघून मला सुद्धा फार छान वाटले. तसेच आई पण मला बघताच फार खुश झाली. मी एक दिवस घरी थांबलो आणि त्यानंतर परत आपल्या रूमवर आलो. आता आमच्या कंपनीत कामाचे प्रमाण थोडे जास्त वाढले होते, म्हणून मी जास्त वेळ कंपनीत थांबत होतो. तसेच मला काम करून घरी जाताना फार रात्र व्हायची, म्हणून माझा मित्र म्हणाला की इतक्या रात्री घरी गेल्यापेक्षा तू काही दिवस माझ्याकडेच थांब, म्हणजे तुला जायला जास्त त्रास होणार नाही. आता मी तीन चार दिवस झाले माझ्या मित्राकडेच होतो. पण आता दोन दिवसावर दिवाळी होती, म्हणून मी आपल्या रूमवर जाण्याचा विचार केला. तसेच त्या दिवशी आपले काम करून खोलीवर गेलो. तो दिवाळीचा दिवस होता. मला काकूंची फार आठवण येत होती, म्हणून घरी येताच काकूंना भेटायला गेलो. काकूंना आवाज दिला तर काकू बाहेर आल्या, पण काकूच्या चेहऱ्यावर फारच नाराजगी दिसत होती आणि असे वाटत होते की तिला फार मोठा त्रास आहे. मी म्हणालो, काय झाले? तर काकू म्हणाली, काही नाही, पण फार दिवसानंतर तुला काकूची आठवण आली आहे. मी म्हणालो, कामांमध्ये थोडा व्यस्त होतो म्हणून येऊ शकलो नाही. पण काकूंना परत मी विचारले की तुम्हाला काय झाले? तर काकू सांगू लागली, माझ्या नवऱ्याने सर्व पैसे घेऊन गेला आणि माझ्या सोबत भांडण सुद्धा केले. तसेच त्याने माझ्यावर काल हात पण उचलला. आज दिवाळीचा दिवस आहे पण घरी काहीच नाही. तसेच मला तर फार वाईट वाटत आहे आणि नवऱ्याला कशाचीच काळजी नाही. मी म्हणालो, काकू तुम्ही काळजी करू नका, मी आहे आणि आपण मार्केटमध्ये जाऊ, कारण आज दिवाळी असल्यामुळे मला पण बऱ्याच गोष्टी खरेदी करायच्या आहे. काही वेळानंतर काकूकडे आलो तर काकू माझी वाट बघत होती. त्यानंतर आम्ही मार्केटमध्ये गेलो आणि काकूला म्हणालो, तुम्हाला ज्या वस्तू हव्या त्या वस्तू घ्या. आणि काकूंना काही पैसे दिले. काकू माझ्याकडेच बघत होती. त्यानंतर आम्ही हव्या त्या वस्तू घेतल्या आणि नंतर मी एका कपड्याच्या दुकानात गेलो. तसेच त्यांना म्हणालो, एक छान साडी दाखवा. मी असे म्हणताच काकू माझ्याकडे बघू लागली. मग मी काकूसाठी साडी घेतली. तसेच काकूंना म्हणालो, हे माझ्याकडून तुम्हाला दिवाळीचे गिफ्ट आहे आणि अजून काही हवे असेल तर सांगा. तर काकू म्हणाली, आता मला काही नको, अगोदरच तू खूप काही माझ्यासाठी केले आहे. त्यानंतर आम्ही अजून काही वस्तू खरेदी करून घरी आलो. तसेच आपापल्या कामात व्यस्त झालो. आता संध्याकाळ होऊ लागली होती. सर्वत्र दिवाळीचा दिवस असल्यामुळे दिवे लागलेले दिसत होते. मी काकूंच्या घरी गेलो. काकू फारच छान तयारी करून होती आणि मी घेतलेली साडी नेसून होती. मला बघून काकू म्हणाली, कशी दिसत आहे साडी? मी म्हणालो, फार छान दिसत आहे. त्यानंतर काकू आणि मी मिळून दिवाळी साजरी केली. आज काकूच्या चेहऱ्यावर फारच आनंद दिसत होता आणि काकू म्हणाली, आज तुझ्यामुळे खऱ्या अर्थाने माझी दिवाळी साजरी झाली आहे, नाहीतर मी विचार सुद्धा केला नव्हता की आज दिवाळी साजरी होईल म्हणून. त्यानंतर आम्ही आजी आजोबाकडे गेलो आणि मिळून आज दिवाळीचा आनंद घेतला. माझ्या काही गोष्टीमुळे काकूला जो आनंद झाला तो पाहण्यासारखा होता. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.